नमस्कार मित्रांनो, मी अमोल भगवान निकस आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आनंद सागर शेगाव या अद्भुत ठिकाणाच्या माहितीपूर्ण प्रवासात. आज आपण जाणून घेणार आहोत आनंदसागरची संपूर्ण माहिती, येथे काय खास आहे आणि येथे पोहोचायच्या सोयी आणि इतर महत्त्वाच्या गोष्टी. चला तर मग सर्वप्रथम आपल्याला या भुयारी मार्गातून प्रवेश केल्यानंतर आपण समोर येतो आनंदसागरमध्ये. पाहू शकता, पूर्वी या ठिकाणी खूप गर्दी असायची, अगदी रांगाच रांगा इथे लागायच्या. पण आता आपण पाहू शकतो इथे आपल्याला जास्त गर्दी दिसत नाही. त्याचं कारण असं मित्रांनो की आता आनंदसागर खूप दिवसाचा बंद होता. आता समोर आल्यानंतर आपल्याला आरोचं पाणी पिण्यासाठी मिळ पाहायला मिळतं. आपण पाहू शकता ठिकठिकाणी आनंदसागरचं काम चालू आहे आणि समोर आल्यानंतर आपल्याला एक सुंदर नजारा दिसतो, आध्यात्मिक केंद्र बघू शकता. इथून पूर्वी आनंदसागर चालू होता तेव्हा इथून समोरूनच आपल्याला प्रवेश मिळायचा या समोरच्या गेटमधून, परंतु आता आपण पाहू शकता हा गेट पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. आनंदसागरचं काम चालू आहे. पाहू शकता पलीकडून एक हिरवा पट्टा तिथे सुद्धा नवीन झालेला आहे. मध्ये आल्यानंतर मधोमध आपल्याला श्री संत गजानन महाराजांचं आपल्याला दर्शन होतं. आपण पाहू शकता पूर्वी इथून पाण्याचे फवारे मधोमध उडायचे, परंतु आता हे पूर्णच आनंदसागरचं काम चालू असल्यामुळे ते बहुतेक बंद असावे. या ठिकाणी महाराष्ट्रातील थोर संत संतांच्या मूर्ती इथे पूर्ण गोल बा चारी बाजूनी बसवलेल्या आहेत. आपण पाहू शकता श्री संत दादाजी धुनीवाले, मध्य प्रदेश, असे अनेक महान थोर संत महाराष्ट्रात होऊन गेले. त्यांच्या पाहू शकता श्री संत मीराबाई, राजस्थान नाव आणि त्यांच्या पाठीसहित आपण पूर्ण पाहू शकता. मित्रांनो, आनंदसागर हे गजानन महाराज संस्थान शेगाव यांनी भक्तांसाठी आणि पर्यटक पर्यटकांसाठी उभारलेले एक सुंदर आध्यात्मिक आणि पर्यटन स्थळ आहे. मित्रांनो, हे साधारण साडेतीनशे एकर जागेत विकसित केलेले आहे आणि येथे शांतता, अध्यात्म, निसर्ग आणि ऐतिहासिक वारसा यांचा सुंदर संगम आहे. बघू शकता आपण समोर आल्यानंतर हे बघा, इथे सेवेकरी चोवीस तास आपल्या सेवा देत असतात. पाहू शकता इकडे आनंदसागरचं काम. पूर्वी जर आपण या बाग बगीच्यामध्ये बघाय बघितलं असेल तर इथे खूप सारे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी असे बनवलेले होते. समोर हे गणेश मंदिर.
या ठिकाणी भारतीय संस्कृती आणि इतिहासाचे दर्शन घडवणाऱ्या कोरीव शिल्पांनी हे ठिकाण सजलेलं आहे. आपण पाहू शकता. इथून समोर आल्यानंतर इथून समोर आल्यानंतर हा बघू शकता तो तलाव. अंदाजे शंभर एकरमध्ये विस्तीर्ण असा हा तलाव आहे आणि याच्या मधोमध एक दोन मंदिर आहे. तिथे समोर दिसतं ते ध्यान मंदिर, ते आता मित्रांनो सध्या बंद आहे. त्या मंदिराचं काम चालू आहे. आणि हा बघू शकता हा नवीन पूल, हा नवीन पूल झालेला आहे आता. आता या, या पुलाने सरळ तिकडे जाता येतं. पहिलं एक झुलता पूल होता, तो पण आहे तिकडे दिसतोय. आणि मधात बाग बगीचे, फुलं असे वेगवेगळे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी असं बनवलं होतं, परंतु ते आता बंद आहे. त्याला कारण असं की मधले दोन ते तीन वर्ष कोरोनासुद्धा होता आणि महाराष्ट्र आपल्या भारत सरकारच्या निर्देशानुसार सर्व मंदिरे बघू शकता का इकडे पहा कसं हे नवीन उद्यान आता बनवत आहेत. तर सरकारच्या सरकारच्या निर्णयानुसार दोन वर्ष मंदिर हा सर्व परिसर बंद होता. त्याच्यामुळे आता देणगी असे अनेक त्याला कारणं आहेत, त्याच्यामुळे हा बंद झालेला आहे. आणि इकडे आल्यानंतर आपण श्री शिव मंदिर आणि इकडे प्रवेश करताना आपल्याला भगवान शिवजी आणि माता पार्वतीची मूर्त आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, तिथलं काम चालू असल्यामुळे तिकडे सुद्धा प्रवेश बंद आहे. पाहू शकता आपण सर्वत्र कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. इथे भविष्यात खूप म्हणजे भारी ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पाहू शकता त्याचंच हे काम चालू आहे. या ठिकाणाचं मुख्य आकर्षण म्हणजे शंभर एकराचा विशाल कृत्रिम तलाव. या तलावात तुम्ही नौकाविहाराचा आनंद घेऊ शकता आणि सूर्यास्ताचा अप्रतिम नजारा पण पाहू शकता. परंतु आता हे सर्व बंद आहे. तलावाच्या जवळच ऐंशी फूट उंच गजानन महाराजांचा भव्य पुतळा आहे, जिथे अनेक भक्त ध्यानधारणा करतात. इथे आपण बघू शकता हे रेल्वेची पटरी. पूर्वी आनंदसागर सुरू असताना याच रेल्वे पटरीने लहान मुलांसाठी पूर्ण आनंदसागर फिरण्यासाठी एक लहान रेल्वे होती. त्या रेल्वेने पूर्ण आनंदसागर हा तेथे बसून आपण पूर्ण पाहू शकत होतो. येथे विविध प्रकारचे प्राणी, पक्षी आणि सुंदर बगीचा आहे. त्यामुळे हे ठिकाण निसर्गप्रेमींना विशेष आवडते. आज परंतु आता इथे सर्वत्र कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे.
आणि इथे पूर्वी प्रत्येक संध्याकाळी म्युझिकल फाउंटन आणि लाईट शो पण होत होते मित्रांनो. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडायचे, परंतु ते आता बंद आहे. आता थोड्या दिवसानंतर एक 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 असं चालू कर करत आहेत. इथे आपण समोर एक पार्टी बघू पाटी बघू शकता. नम्र निवेदन आपण पोस्ट करून नंतर वाचू शकता. भारतीय संस्कृती आणि इतिहासाचे दर्शन घडवणाऱ्या कोरीव शिल्पांनी हे ठिकाण सजलेले आहे. येथे पूर्वी लहान मुलांसाठी खास खेळणी, झोके, गार्डन होते मित्रांनो, परंतु आता आता सर्व टप्प्याटप्प्याने सुरू करण्यात येत आहे. आणि आपण शेवटी इथे शिवजींच्या मंदिरात जवळ पोहोचलो आहे. इथून छोट्याशा दरवाज्यातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपण पाहू शकता इथे पण कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे आणि समोर आपल्याला शिवजीचं दर्शन होतं. आणि आपण शेगावला येण्यासाठी रेल्वे, बस किंवा आपल्या स्वतःच्या गाडीने सुद्धा आपण येथे येऊ शकतो. शेगाव रेल्वे स्थानक हे भुसावळ बडनेरा मार्गावर आहे. तसेच बसने येण्यासाठी महाराष्ट्रातील विविध शहरातून येथे नियमित बससेवा उपलब्ध आहेत. पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, अमरावती, मुंबई येथून येथे सहज पोहोचता येतं. मित्रांनो, आनंद सागर हे केवळ एक पर्यटन स्थळ नाही, तर एक आध्यात्मिक, ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. जर तुम्ही कधी शेगावला आलात तर आनंदसागरला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्ही कधी शेगावला भेट दिली आहे का? तुमचा या ठिकाणबद्दलच्या काही आठवणी किंवा अनुभव असतील तर कमेंटमध्ये शेअर करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.